kalyan कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीत बाजार समितीवर महायुतीचा झेंडा फडकला असून एकूण 18 जागांपैकी 15 जागा महायुतीच्या कोट्यात पडल्या असून 2 जागांवर महाविकास आघाडी तर 1 जागा अपक्ष उमेदवाराला मिळाली आहे. त्यामुळे kalyan कृषी उत्पन्न बाजार समितीवर मतदात्यांनी महायुतीला एक हाती सत्ता देऊन आपला विश्वास दाखवला आहे. kalyan कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीचा निकाल रविवारी रात्री उशिरापर्यंत जाहीर करण्यात आला. निवडणुकीत पार पडलेल्या मतदान प्रक्रियेला मतदारांनी भरभरून प्रतिसाद दिला. रविवारी सकाळी 7 वाजता मतदानासाठी मोठी गर्दी होती, तर सायंकाळी 5 वाजेपर्यंत मतदानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून एकूण मतदानाच्या 90.37% मतदानाची नोंद करण्यात आली. kalyan कृषी उत्पन्न बाजार समितीत 2358 मतदारांपैकी तब्बल 2131 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये महिलांचाही सहभाग लक्षणीय होता. kalyan कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 18 जागांपैकी एकूण 17 जागांसाठी हे मतदान झाले असून एक उमेदवार बिनविरोध निवडून आला. kalyan कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत 155 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यापैकी 15 अर्ज बाद असून प्रत्यक्षात निवडणुकीच्या रिंगणात 51 उमेदवार आपले नशीब आजमावले. या निवडणुकीत विजयी उमेदवार रवींद्र घोडविंदे, कपिल थळे, भरत गोंधळे, योगेश धुमाळ, अरुण पाटील, जालिंदर पाटील, मनोहर पाटील, विद्या पाटील, शारदा पाटील, वसंत लोणे, रवींद्र आव्हाड, नरेश सुरोशी, रवींद्र भोईर, किशोर वाडेकर, विजय सुरोशी, काशीनाथ नरवडे आणि गिरीश पाटील हे उमेदवार प्रत्यक्षात निवडणूक लढवून जिंकले असून हमाल व गोलाई गटातील शंकर आव्हाड हे बिनविरोध निवडून आले असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी विशाल जाधव यांनी दिली.
माझ्यामुळे नाही तर संपूर्ण महायुतीचे उमेदवार सर्वजण मोठ्या फरकाने निवडून आले आणि एक आम्ही दाखवून दिलं या कृषी बाजार समितीमध्ये की महायुतीचं सरकार ही भक्कम आहे, हे लोकांचे काम करणार आहे, शेतकऱ्यांसाठी काम करणार आहे हा सरकार आहे. त्यामुळे आमच्यावर विश्वास ठेवून Maharashtra राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, Maharashtra चे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, Maharashtra चे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि या kalyan लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, या कृषी समितीवर प्रचंड मोठा ज्यांचा आशीर्वादाचा हात आहे ते किसन कथोरे साहेब असतील, यांच्यामुळे इथे प्रचंड बहुमताने हा शीट प्रचंड मताने निवडून आला. खरं तर मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो.
राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना मिळून या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आमचे उभे होते. सेवा सोसायटीच्या मतदारसंघामधनं 100% यश आम्हाला मिळालेलं आहे. ग्रामपंचायतच्या मतदारसंघामध्ये आमचा एक उमेदवार एका मताने फरकाने हरलेला आहे आणि व्यापारी प्रतिनिधीमधनं आमचा उमेदवार निवडून आलेला आहे.
95% यश आमच्या वाट्याला आलेलं आहे. लोकांनी, शेतकऱ्यांनी आमच्या बाजूने कौल दिलेला आहे. त्यामुळे या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे लोकप्रिय नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी, व्यापाऱ्यांनी आम्हाला भरघोस मतदान केलेलं आहे आणि त्याचं प्रचिती म्हणून आज मोठ्या संख्येनं या ठिकाणी बहुमतानं आमचा विजय झालेला आहे. विकासाची कामं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहेत. मोठ्या प्रमाणाचे आधुनिक मार्केट यार्ड या ठिकाणी आम्हाला करायचे आहेत. आमचे या परिसरातले लोकप्रिय आमदार किसन कथोरे साहेब आणि मी मिळून या ठिकाणी या लोकांच्या सामोरे गेलो, जनतेच्या सामोरे गेलो, व्यापाऱ्यांच्या सामोरे गेलो आणि निर्विवाद असं बहुमत आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे. त्यामुळे या बहुमताचा आदर करून जनतेला खूप खूप धन्यवाद देतो, शेतकऱ्यांना खूप धन्यवाद देतो, व्यापारी वर्गाला खूप मोठ्या प्रमाणात धन्यवाद देतो.
ही आमची निवडणूक वन साईड होती. एक लक्षात करा, आमच्याकडे ताकद एवढी मोठ्या प्रमाणात होती का आम्ही समोरच्याला मोजतच नव्हतो. आम्हाला फक्त एवढंच चालू होतं, आमच्यामध्ये कॉम्पिटिशन एवढी होती का एक नंबर कोण, दोन नंबर कोण, समोरचा निवडून येईल. त्यांच्याकडे मतांचा आकडाच नव्हता आणि आमच्याकडे मतांचा आकडा एवढा मोठा होता, आमचा एकही सीट पडणार नव्हते. आणि ही सगळी करामत आमचे नेते आमदार किसन कथोरे साहेब असतील, आमचे प्रदेशचे उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव साहेब असतील आणि राज्यातल्या आणि देशातले सगळे नेत्यांचा आमच्यावर आशीर्वाद होता आणि कार्यकर्त्यांचा आमच्या सगळ्या तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातल्या कार्यकर्ते महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं प्रेम होतं.
बाजार समितीमध्ये एकूण 18 सदस्य आहेत. त्यापैकी एक सदस्य महायुतीचा बिनविरोध झाले होते. 17 जागांसाठी निवडणूक झाली, तर यापैकी शेतकरी सहकारी संस्थांच्या मतदारसंघातनं 11पैकी 11 जागा जिंकलेल्या आहेत महायुतीने आणि ग्रामपंचायत मतदारसंघातनं 4पैकी 3 जागा जिंकलेल्या आहेत. एक जी महायुतीचाच एक बंडखोर निवडून आलेला आहे. व्यापारी गटातनं 2पैकी 1 जागा जिंकलेली आहे. अशा प्रकारे बाजार समितीने 18पैकी 16 जागा जिंकून एक हाती सत्ता मिळवली आणि या सत्तेचे खरे शिल्पकार महायुतीचे आमचे नेते, आमचे प्रेरणास्थान आमदार किसन कथोरे साहेब, प्रमोद हिंदुराव साहेब, गोपालजी लांडगे साहेब, प्रकाशजी परांजपे पाटील साहेब आणि त्याचबरोबर आमच्या या प्रचारसभेमध्ये आम्हाला सातत्याने गेली 1.5 महिना नेतृत्व करणारे आमदारांचे पुतणे सन्माननीय दिनेशजी कथोरे साहेब हे सुद्धा सहकार्य करत होते आणि सगळ्या कार्यकर्त्यांची आणि आमच्या महायुतीच्या मतदारांचे मी या निमित्ताने आभार मानतो.
Bureau report, Janshakti, Kalyan.